हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोच ती त्याला, रगत बिगल.
अभिरुची असलेल्या माझ्या सर्व सेवेमुळं, माझ्या कार्यकर्तृत्वामुळं, माझ्या असण्या दिसण्यामुळं सर्वांचं कल्याण होऊ दे, सर्वांचं भलं होऊ दे, आनंद, समाधान, प्रेम, सुमेळ, शांती सर्वांच्या आयुष्यामध्ये लाभू दे अशी मनोमन प्रार्थना करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. तर जेव्हा ही माणसं आपली असतात आणि आपल्या माणसांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थानं हा आज शुभेच्छा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आमच्या प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झाला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी आपलं स्वागत करतो.
ग्लोबल व्यासपीठ कराड, धाडसानं भाषण करायला शिका. खरंच फारच धाडस मगासपासून वाढलेलं आहे या ठिकाणी. आणि या सुंदर अशा असणाऱ्या आजच्या या वातावरणात कान आणि मन एकत्रित झालेलं, कान हेच मेंदू आणि मेंदूमध्येच विचार आणि विचारामध्ये स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्यामध्ये समता, असा सुंदर असा एक सोहळा या ठिकाणी मगासपासून पार पडतोय. ज्यांनी आत्मविश्वास दिला आणि बोलायला धाडस दिलं.
प्रत्येकाच्या मनातली जी इच्छा असते की मी स्टेजवर जावं, चांगलं भाषण करावं, ह्याची सुरुवात कुठून करावी, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न पानसकर सर गेले बावीस बॅचेसच्या माध्यमातून सोडवत आहेत. मला या ठिकाणी सांगायला आवडतं की सूर्यकांत सर हे माझे खूप जुने मित्र आहेत आणि त्यांची व्यवसायापासूनच्या ह्या प्रशिक्षण शिबिरापर्यंतच्या आयोजनापर्यंतची जी वाटचाल आहे ती मी अतिशय जवळून बघितलेली आहे. ग्रामीण भागातला मुलगा शहरामध्ये येऊन अशा पद्धतीचे प्रशिक्षण शिबिर यशस्वीरित्या आयोजित करू शकतो, ह्याच्या मागं पाठीमागं त्यांच्याकडे असणारी जिद्द आहे आणि ती जिद्दच तुम्ही घ्यायची आहे की मला स्टेजवर जाऊन चांगल्या पद्धतीनं माझं संभाषण कौशल्य लोकांना दाखवायचं आहे. हे सगळं जे चाललेलं आहे, हा सगळा जो अट्टहास आहे, हे सगळं जो व्याप आहे, हे सगळं करण्यामागचं एकच गोष्ट आहे, ती म्हणजे संभाषण कौशल्य. हे एका गोष्टीमुळे तुमचे सगळे प्रश्न सुटणार आहेत. मग संभाषण कौशल्य म्हणजे काय? हा साधा प्रश्न आहे की त्याचे अनेक उत्तर असतील, पण माझ्या दृष्टीने एक उत्तर आहे, तुमच्या मनातले विचार व्यवस्थित मांडणे म्हणजे संभाषण कौशल्य. तुम्हाला खूप काय काय वाटत असतं, पण ते मांडण्यासाठी तुमच्याकडे धाडस म्हणा, संधी म्हणा, अनेक गोष्टी तुम्हाला पाहिजे असतात. त्या मिळवून देण्याचं काम तुम्ही मगाशी चेअरमन साहेब आहेत, तुमच्या गावातले अनेक कार्यक्रम आहेत, तिथे वकील साहेब आहेत, या अनेक ठिकाणी तुम्हाला संधी मिळत असते. परंतु तुम्ही स्वतःला जे समजत असता की मी कधी कसं बोलू, ही जी जिद्द निर्माण करण्याचं काम पानसकर सरांनी तुमच्यामध्ये केलेलं आहे. मंडळी, तुम्ही स्टेजवर येत असताना तुम्ही तीन
की ज्यांच्या नावामध्ये सूर्यकांत आहे जो कायम तेजस्वी असतो आणि कायम प्रेरणा देत असतो. सूर्याकडनं तेवत राहण्याची आपण अपेक्षा करावी आणि त्या तेवणाऱ्या सूर्याला माधुर्याची जर का गोडी असेल तर ते माधुर्य निश्चितच सगळ्यांच्या जिभेवरती आलेलं आहे. अशी हे दोन्हीही जे म्हणू ना महत्वाची चाकं जी तुम्हाला गुरुस्थानी सर्वांनी आज या ठिकाणी अपेक्षित केली आणि आपण आपल्या विचारातनं व्यक्त केली, ते दोघंही, त्या दोघांना मी आधी सर्वप्रथम बावीसाव्या बॅचच्या निमित्तानं शुभेच्छा देते. बावीसावी बॅच.
मला पूर्वी वाटायचं की मागील पिढी ही वैचारिक होती, उद्दात होती, तत्वचिंतक होती, आत्मसमर्पण भाव जोपासणारी होती. पण ज्यावेळेस सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी मी इथं प्रवेश घेतला आपल्या उपक्रमात, त्यावेळेस मला जाणवलं की प्रत्येक पिढी काही माणसं अशी असतात की जी निस्वार्थी असतात, आत्मसमर्पण भाव जोपासणारे असतात, वैचारिक असतात. हे कसं समजलं तर ज्यावेळेस Suryakkant Panaskar सर आणि मॅडमचं ज्यावेळेस मला दर्शन झालं, दर्शन म्हणजे ते पूजनीय आहेतच आता मला, कारण त्यांना मी सांगितलं होतं की स्टेजवरची खुर्ची उचलायला जायचं म्हणलं की आमच्या धाडस होत नव्हतं, स्टेजच्या समोरून जायचं म्हणलं की मनाची तयारी करावी लागत होती. पण त्यांनी त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, तुम्हा तुम्ही आत्ता असलेले, तुम्ही इथून जाताना असलेले, म्हणजे त्यांच्या ब्रीद वाक्याप्रमाणे त्यांनी आम्हाला घडवलं. आणि दुसरी गोष्ट,
पाच रविवारचा हा जो कोर्स आहे तो या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून, म्हणजे आमच्या बॅच जी होती ती बावीसावी बॅच सरांची यशस्वीपणे इथे पार पडली. आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून, म्हणजे माझ्या बॅचमध्ये कोल्हापूर, सांगली, इस्लामपूर, तसेच आणखीन जवळचे गडहिंग्लज, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणारी लोक इथं होती. त्यामुळं प्रत्येकांना भाषण करायला येणं किंवा वक्तृत्व चांगलं असणं, कारण वक्तृत्व करणारा हाच नेतृत्व पण करतो आणि पुढे जाऊ शकतो. म्हणूनच या ठिकाणी जे काही लोक होती ही वेगवेगळ्या क्षेत्रातली होती. कोण कॉलेजमध्ये, सिनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक, तर ॲडमिनिस्ट्रेटिव्हमध्ये होते, कोण वकिली क्षेत्रामध्ये, तर इतर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये असे असणारे आणि शिक्षक, शिवाय आणखीन एक सूत्रसंचालक सुद्धा एक आमच्या बॅचमध्ये होते. परंतु काय होतं, ज्यावेळेस आपण एखादा प्लॅटफॉर्म पाहिजे असतो आपल्याला, त्यावेळेस आपण काय करतो की कुणाचं मार्गदर्शन न करता ज्यावेळेस आपण शब्दफेक करतो त्यावेळेस ती अचूक होत नाही. पण सरांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्हाला कोणतंही वाक्य असेल तर ते कसं बोललं पाहिजे आणि एखादं पाच मिनिटाचं आपलं वक्तृत्व कसं प्रभावीपणे मांडलं पाहिजे हे फक्त आम्हाला सरांच्या मार्गदर्शनामुळे कळालं. याच्यापूर्वी पण मी छोटी मोठी अशी भाषणं केली होती, शाळेत कॉलेजमध्ये पण मी भाग घेत होते, परंतु जे काय म्हणतात का नाही की आजकाल शब्दांचं जर रेंज चांगली असेल तर माणसाचं नेटवर्क नक्कीच मिळतं. त्याप्रमाणे सरांनी आम्हाला शब्दांची जी रेंज आहे ती आमची होती तिथनं अशी उंचावर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याचा.
पांग फिटावा आयुष्याचा असे काही करावे, पांग फिटावा आयुष्याचा असे काही करावे, मरणानंतर होतील सोळे असे जगावे काही, मरणानंतर होतील सोळे असे जगावे काही.
सर, एक अनुभव सांगायला म्हणजे आनंद होईल. गेल्या दोन दिवसापूर्वी कॉलेजमध्ये एक कार्यक्रम झाला, स्पर्धा होती ॲडमॅड शो, म्हणजे तुम्हाला एक ॲडव्हर्टाईज करायची असते पण ती ॲडव्हर्टाईज फनी असली पाहिजे. त्या दिवशी काहीच तयारी नव्हती. अचानक क्लास टीचरांनी नाव दिलं की वृषाली तुम्हाला हे करायचं आहे. तासाभरात तर कार्यक्रम आहे, काय करणार कसं करणार याची काहीच कल्पना नाही. मॅडमनी फक्त थोडासा क्लू दिला की एक ॲड करायची आणि ती फनी असली पाहिजे. ती ॲड केली आणि त्या ॲडमध्ये द्वितीय क्रमांक बसला. सांगायचा उद्देश हे की इथं क्लासला आल्यानंतर मला ब्लॅक ब्युटी क्रीम म्हणून त्याची ॲड केली. आणि सांगायचं उद्दिष्ट एवढं की इथं आल्यानंतर मला आयत्या वेळेस कसं बोलायचं याचा अनुभव मिळाला. तिथं त्यावेळेस काय भाषण करायचं असतं, ते मुद्दे कसे निवडायचे असतात, किंवा एखादं नाटक नाहीतर कोणतीही गोष्ट करायची असेल आयत्या वेळेस तर ती कशी करायची याचा अनुभव आज मला ग्लोबल व्यासपीठामुळे आला आणि मी तिथं नंबर काढू शकले याचा मला सार्थ अभिमान वाटतो. तसंच त्याच्या दुसऱ्या दिवशी स्टाईल एक्सपिडिशन.
गेले काही वर्ष मी सहकारी क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि सहकारी काम क्षेत्रामध्ये काम करत असताना काही सहकारी मित्रांचे वगैरे सेवानिवृत्त होत असतात, तर काही वाढदिवस संपन्न होत असतात. तसेच आमच्या सहकारी क्षेत्रामध्ये काही मिटिंगा होत असतात आणि या मिटिंगा होत असताना आम्हाला म्हणजे भाषण करण्यासाठी कधी आम्ही पुढं कधी गेलोच नाही. आणि ह्या ह्या मिटिंग अटेंड करण्यासाठी ज्यावेळेला आम्ही आमची वेळ यायची भाषण करण्यासाठी त्यावेळेला आम्हाला म्हणजे पुढे जाण्यासाठी भीती वाटायची की बाबा कशा प्रकारे मी भाषण करू आणि पुढे गेल्यानंतर छाती वगैरे धडधडायची, भीती वाटायची पूर्णपणे. आणि आज ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मला आज म्हणजे बिनधास्तपणे मी बोलू शकतोय, हे म्हणजे सरांचं योगदान लाभल्यानंतर ना आम्हाला म्हणजे एक आयुष्यातला एक आनंदाचा क्षण म्हणावा लागेल. कारण की आतापर्यंत आम्ही कधीच बोललो नाही, पण आता मी इथं भाषण करण्यासाठी सर्वांच्या समोर बोलतोय. आणि असं
सुरुवातीला इथं आल्यानंतर आपण भाषण मला करायला अजिबात येत नव्हतं. इथं आल्यानंतर उभा कसं राहायचं, आवाजातील चढ उतार असू देत, भावपूर्ण श्रद्धांजली कशा करायच्या आणि एखाद्या वाढदिवसाचं भाषण कसं करायचं हे अजिबात मला माहीत नव्हतं. मी पाच आठवडे पानसकर सरांनी मला अतिशय चांगलं ट्रेनिंग दिलं आणि मी आज भावपूर्ण श्रद्धांजली जवळजवळ दहा ते पंधरा पाहिलेले आहेत आजपर्यंत. आणि मी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते गेल्या आठवड्यात एक मनोगत मी एक तीन मिनिटाचं त्याचं व्यक्त केलं त्यांच्यासमोर. आणि ते करत असताना माणसाला दोन गोष्टी हुशार बनवतात, एक भेटलेली माणसं आणि वाचलेली पुस्तकं. आम्हाला योग्य न्याय देण्याचं काम पानसकर सरांनी आम्हाला केलेलं आहे. अगदी दहा
व मॅडमनी गेली चार ते पाच रविवार या ठिकाणी प्रशिक्षणात आम्हाला अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन केले. आमच्यापैकी बऱ्याच जणांना या ठिकाणी माईक कसा धरावा, पुढे येऊन कसं बोलावं याचंसुद्धा ज्ञान नव्हतं. ही कला आज सरांच्यामुळे आम्हाला अवगत झाली. सरांनी आम्हाला एवढंच शिकवलं की आज आम्ही असे मित्रमैत्रीण जे चार चौघात पुढं जाऊन बोलत होतो ते आज आम्ही शंभर, दोनशे, पाचशे माणसांच्या समोर.
मनापासून मनापासून धन्यवाद म्हणेल की मला आज त्यांनी व्यासपीठ मला दिलं आणि मी आज अचानक मला परवा दिवशी संधी मिळाली, शुक्रवारी आमचा कार्यक्रम होता निरोप समारंभाचा, तर मला आदल्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता सर्वजण येऊन मला म्हणले की सर तुम्ही उद्या काय पण झालं तरी दोन शुभेच्छा तरी तुम्ही दिल्या पाहिजे. आता म्हटलं दोन शुभेच्छा दिल्या ठीक आहे, मी सरांना स्मरण केलं, मी हे सत्यच बोलतोय, मी खोटं बोलत नाही. सरांचं स्मरण केलं आणि म्हटलं ठीक आहे सर मी बोलतो, मला ह्या त्यात म्हणलं लिस्टमध्ये. तर त्यांना पण समोर त्यांना आश्चर्य धक्का बसला की सर कायम पळणारे आज कसं काय मला माझं नाव टाका आणि तुम्हाला मी दाखवतो पत्रिका, माझंच पहिलं भाषण त्यांनी ठेवलेलं. काय तर मी ती पत्रिका जर बघितलं, अरे म्हणलं माझं तुम्ही पहिलं कसं काय ठेवलंय, प्राचार्यांचं ठेवा, प्रमुख पाहुण्यांचं ठेवा. तर ते म्हणले नाही नाही तुम्ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पहिला असते म्हणजे सर बोलायचं, नंतर मग प्राचार्य, उपप्राचार्य आणि मग प्रमुख पाहुणे ह्यांचं भाषण असतं. आता म्हणजे ठीक आहे, मग मी त्यांनी येऊन मला सगळं निमंत्रण ते देऊन गेले. मी तिथेच बसून कागद पेन घेऊन आपलं रफली तयार केलं आणि भाषण चार गोष्टी त्या शब्दांनी लिहिल्या. नंतर मी घरी आलो, आमच्या मग मिसेस एम ए बीएड आहे, त्यांनी पण मला थोडं मार्गदर्शन केलं, मग त्यात त्यांनी चार शब्द घालून असं मी सगळं केलं. ते चार पाच वेळा मी वाचन केलं आणि दुसऱ्या दिवशी ती वेळ आली, छातीत थोडं धडधडत होतच, तरी पण म्हणजे काय वाटेल ते होते, खरं आपण तिथं जायचं आणि ते स्टेजवर उभं राहायचं. तर तुम्हाला सांगणार नाही तर समोर चारशे विद्यार्थी बसलेले आणि न अडखळता मी ते चार शब्द बोललो, टाळ्यांचा गडगडाट झाला. तेव्हा ते मन माझं एवढं म्हणजे असं भरून आलं की म्हणजे किती लोक माझं ऐकण्यासाठी ही उत्सुकता होती. खरंच सर आज सरांचं धन्यवाद मानावे तेवढे खूप.